संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून आज बीडमध्ये मूकमोर्चा निघतोय आणि यामध्ये पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिला सहभागी झाल्या आहेत. नेमकं त्या महिलांच्या मागण्या आज जिल्हा प्रशासनाकडे काय असणार आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कोणती मागणी आहे?
हे जे संतोष देशमुख अण्णाची जे हत्या झालेली आहे, क्रूरपणे हत्या झालेली आहे, ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे ते आज 19 दिवस झाले का त्याला शासन अटक करत नाही आणि पोलीस यंत्र का कमी पडतो बीड जिल्ह्यातला आणि हे खेळ किती दिवसापासून चालू आहे आणि कवर चालू राहणार हे मी माझ्या वतीने आणि ज्यांना तर अटक त्यांना अटक करता नाही येत तर आम्हाला सगळ्यांना अटक करून टाका, तर तुम्ही ते न्याय देऊ शकतात काय आहे? तुमच्यात तेवढी ताकद का नाही आहे? आमचा असा विचार आहे आणि मी जाहीर निषेध करते.
जेवढ्या दिवसांना ही पोलीस प्रशासनाची यंत्रणा काम करते, जी पोलीस प्रशासनाची यंत्रणा काम करते त्याच्यावर समाधानी आहेत का? आणखीन कोणती मागणी?
नाही, काहीच समाधानी नाही, अजून काहीच निर्णय झाला नाही. आणि जे देशमुख साहेब आहेत ते सरपंच होते, ते खूप मोठे आणि चांगले आणि समाज कार्यकर्ता होते. चांगल्या माणसाला त्यांनी संपून टाकले. ते दोषी अजून सापडले नाही, त्यांना अजून काय सजा झाली नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला एवढीच विनंती आहे कळकळून की तुमच्याने काय होत नाही का? कामून न्याय मिळत नाही, कामून अन्यायाचाच साथ देतात. आणि आम्ही समदे संतोष साहेब त्यांच्या बरोबर आहोत. आणि
पाहिलं गेलं तर आणखीन इतर पण महिला माझ्यासोबत आहेत. काय या मोर्चामध्ये सहभागी झाली, प्रशासनाकडे कोणती मागणी आहे?
प्रशासनाने हा जो मुद्दा आहे या मुद्द्याकडे आवर्जून लक्ष द्यावा अशी एक आमची इच्छा आहे. याच्यामध्ये जो आरोपी आहे याला तात्काळ शिक्षा द्यावी. आज हा मोर्चा मूकमोर्चा म्हणून आम्ही सादर करतो. याच्यामध्ये सर्व समाजातले आज तुम्ही पाहताय आमच्यासोबत मुस्लिम भगिनी आहेत, बांधव आहेत, सर्व जाती धर्मातले या ठिकाणी लोक आलेले आहेत, सर्व राजकारणातले राजकीय लोक आलेले आहेत, सर्व पदाधिकारी इथं आलेले आहेत. पण सर्वांनी आपले आपले जोडे आपल्या घरी सोडलेले आहेत. इथं फक्त आम्ही मानवतेसाठी एक न्याय मागतोय. आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला आमचा जो मारेकरी आमच्या भावाचा आहे तो मारेकरी आम्हाला तात्काळ पकडून द्यावा ही आमची सरकारकडे एक मागणी आहे. आणि जो मारेकरी तुम्ही पाठीशी घालताय त्याला तुम्ही जो घरामध्ये लपवलेला आहे, जो मास्टर माइंड आहे तो मास्टर माइंड आज जनतेमध्ये पाहिजे आणि मग जनता ती शिक्षा देईल, सरकार त्याला ती शिक्षा देईल. म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर न्याय मागण्यासाठी इथं बसलेलो आहोत.
ज्या पद्धतीनं म्हणजे पोलीस यंत्रणा काम करते त्याच्यावर समाधानी आहेत की नाही?
नाही नाही, बिलकुल नाही. माझं असं म्हणणं आहे की एक सामान्य माणूस आहे म्हणून त्याला न्याय मिळत नाही आहे, असं हे सर्व वातावरण बघून वाटते. कारण एखादा जर यांच्या जागी एखादा मोठा राजकीय व्यक्ती असता तर खरंच न्याय मिळण्यासाठी एवढा वेळ लागला असता का? कारण कुठलीही आत्तापर्यंत कार्यवाही केलेली नाही. त्याच्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की शासनाने लवकरात लवकर हा या गोष्टीचा विचार करावा आणि मारेकऱ्याला लवकरात लवकर पकडावं.
पोलीस यंत्रणा काम करते त्याच्यावर समाधानी आहेत का? आणखीन इतर कोणती मागणी?
बीड जिल्ह्याची आज एवढा मोठा दादा आम्ही गमावलेला आहे. आम्ही सुरक्षित नाही. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. मी एवढंच बोलू शकते.
आजी, तुम्ही पण सहभागी झालायत, काय मागणी आहे प्रशासनाला?
आम्हाला मागणी काही पण नाही. आमच्या समोर आणून आरोपी अटक करा. आम्ही बाया बाया धरतो, आम्ही बाया बाया त्याला करतो. आम्हाला गड्याची गरज नाही. आमच्या समोर त्याला कस काय आज 20 दिवस झालंय ना, मग तुम्ही कस काय अटक केलं नाही? पोलीस कशाला ठेवता तुम्ही? हा, नुसते बघत येत ना, आम्हाला बघा येतात का? आम्हाला राखण बसलेत का पोलीस ते आता? हा, त्या दिवशी कुठे गेलते राखण करायला? आज कसे काय जागे झाले? तवापासून नुसते गावात पोलीस असून नुसते हिंडत येत. कशाला हिंडतेत? त्यांच्या नोकऱ्या खाली करा.
काही आरोपीला अटक देखील झाली, पण काही जे आरोपी आणखीन फरार आहेत त्यांना अटक करावी ही मागणी आहे.
हो हो, तीच मागणी आमची सगळी.
या ठिकाणी पाहिला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिला जे आहेत ते सहभागी झालेत. आणखीन महिला बोलण्यासाठी इच्छुक आहेत. काय मागणी आहे?
आज संतोष देशमुख यांच्यावर कुटुंबावर जे आलेला जो घात झाला आहे त्या घाताला म्हणजे माणुसकीला कळीमा फासणारी ही घटना आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानावर चालणारा हा जो आपला भारत देश आहे त्याची एक आठवण करून देतोय की राजकीय असो कुणीही असो त्यांना हा फक्त शिक्षा ही सर्वांनाच आहे. मग आपल्या सत्तेचा दुरुपयोग न होता सर्वसामान्याला न्याय मिळवण्यासाठी आम्ही इथे संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचे जे काही अटक होण्याचे राहिले आहेत आणि जो मेन सूत्रधार आहे त्याला लवकरात लवकर अटक व्हावी आणि त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या या आलेल्या महिलांच्या प्रतिक्रिया, मात्र या मोर्चा दरम्यान आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य दुजमिडिया, बीड.